नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे. विषय प्रलंबित मागण्याकडे केंद्र राज्य शासनाचे लक्षवेध. तर बघा काय माहिती आहे. विषय प्रलंबित मागण्याकडे केंद्र राज्य शासनाचा लक्षवेध करण्यासाठी 20 मे 2025 रोजी देशव्यापी संप अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघटनेचं आवाहन. आपणास ज्ञात असेलच की केंद्र व संबंधित राज्य सरकार यांच्याकडून सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या संबंधितील जिव्हाळ्याच्या मागण्याबाबत सतत उदासीन धोरणे अवलंबली जात आहेत. शैक्षणिक धोरणाबाबत तर जणू एकाधिकारशाहीचा कहर होत आहे. कर्मचारी शिक्षकांचे अनेक प्रकारे आर्थिक शोषण होत आहे. कामगार व इतर इतर फायद्याबाबत कामगार, कर्मचारी, शिक्षक यांच्या हितास दुय्यम स्थान देण्याचा प्रयत्न सतत होत असल्याचे दिसून येते. अशा या केंद्र व राज्य शासनाच्या मनमानीचा निषेध करून विरोध दर्शवण्यासाठी देशातील प्रमुख कामगार कर्मचारी संघटनांनी मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी देशव्यापी संपाची हाक दिली आहे. समन्वय समितीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य शासनाकडे प्रलंबित असलेले कर्मचारी शिक्षकांचे जिव्हाळ्याचे प्रश्न बराच काळ अनिर्णित आहेत. याबाबतीत देखील संघटना पातळीवर गंभीरपणे विचार करणं आवश्यक आहे. उपरोक्त विषयावर चर्चा करून देण्यासाठी व विनंती पत्राद्वारे समन्वय समितीच्या सर्व घटक संघटनेच्या नेत्यांना कळवण्यात येते की बुधवार दिनांक 7 मे 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता आभासी ऑनलाईन सभा आयोजित करण्यात आलेली होती. कृपया सदर महत्त्वाच्या सभेत संबंधितांनी सहभागी व्हायचं होतं, ही नम्र विनंती. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.